Bhoomiputra News, वास्तव बातमी.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळावं या आपल्या मागणीवर मनोज जरांगे पाटील अद्यापही ठाम आहेत. आपल्या या मागणीसाठी ते पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले होते. मात्र सरकारनं दिलेल्या आश्वासनानंतर त्यांनी आपलं उपोषण मागं घेतलं. मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागं घेतल्यानंतर आता अंतरवाली सराटीमध्ये घडामोडींना वेग आलाय. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या आश्वासनावर विश्वास ठेवत आपले उपोषण स्थगित केलं आहे. सरकार दररोज मागण्यांवर काम करणार असल्याचं मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं. दरम्यान आज शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट मनोज जरांगे यांची भेट घेणार आहेत. संजय शिरसाट हे आज सायंकाळी आठ वाजता मनोज जरांगे पाटील यांना भेटणार आहेत. शिरसाट मुख्यमंत्र्यांचा संदेश घेऊन मनोज जरांगे पाटील यांना भेटणार असल्याची माहिती समोर येते. दरम्यान शिरसाट हे कामाच्या माहितीच्या अहवालाबाबत जरांगे पाटील यांना माहिती देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली होती. त्यांनी चार जूनपासूनच उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र आचारसंहितेमुळे त्यांना आपलं उपोषण पुढे ढकलावं लागलं. ते आठ जूनपासून उपोषणाला बसले होते. मात्र सरकारच्या आश्वासनानंतर त्यांनी आता आपलं उपोषण मागे घेतलंय. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.